तांबेश्वर मंदिर. फोटो काढतो जातो. नमस्कार, मी जयेश सावंत पुन्हा एकदा konkani manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आता आपण आलो आहे, हे बघा धूतपापेश्वरच्या इथे. आपल्यासोबत आहे गणेश सावंत. चला तर मग जाऊया आता आता आतमध्ये आणि पाहूया कसं आहे ते. हे बघा इथे तिथून आतमध्ये आल्यावर ते बघा इथे शाळा पण आहे इथे. किती भारी वाटते बघा इकडे, एकदम छान वातावरण आहे. बघा झाड बघा. अरे बघा आता इथेच आपण काकांच्या इथे हेल्मेट ठेवलं आहे आणि इथे चप्पल काढलं आहे. तर चला आता आतमध्ये जाऊया. किती छान वाटतंय बघा. चला तर मग आता आतमध्ये जाऊया आपण.
हे बघा इथे हनुमंताचं मूर्ती आहे, गणपतीची आहे आणि ही कसली आहे ती माहिती नाही. त्यानंतर इथे हे द्वा द्वारपाल असणार, मला तेवढं माहिती नाही. आणि इथे बघा बाहेर एक शंकराची मूर्ती आहे, शंकराची पिंडी आहे. बघा इथे हे मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला जे बघा इथे कसं धबधबा आहे तो, एकदम किती वातावरण छान वाटतंय बघा इथे. तर इकडच्या साईडला जाऊया, पाहूया आपण काय आहे ते इकडे. इथे हे बघा तिथे पण एक मंदिर आहे, हे एकदम जुनी वास्तू आहे पूर्ण. आतमध्ये पण जुनं काम होतं पूर्ण. ते आता ते कोणत्या पद्धतीमध्ये बांधलं आहे ते मला आता माहिती नाही, नाव नाही मला आठवत आहे. बघा इथे गाईची मूर्ती आहे, कामेश्वर मंदिर. आता आपण तिथे मंदिर बघितलं, आता इथे वरती जाऊन पाहूया कसं आहे ते, चला दाखवा तुम्हाला. हे बघा इथे किती भारी वाटतंय बघा. हे बघा तिकडे पण एक आहे धबधबा आहे, तिथे जाऊया आपण. आधी इथे जाऊन येऊया, काय आहे ते पाहून येऊया तिकडून. आणि हा आपला मेन व्ह्यू पॉईंट. हे बघा इथे दत्त मंदिर आहे, चला दत्त पाया पडून येऊया आपण तिकडून.
हे बघा, दत्ती मंदिरच्या आता वरतीच एक जागा आहे, तिथे आलो बघायला. हे बघा, हे बघा, इथे मुंबई तकचे पत्रकार आले आहेत. तर आता तिकडून आपण बघून आलो, आता इथे जाऊया इकडे थोडं बघायला. सगळे बंद केला नाही हा, मस्त वाटतं ना.
काय रे, लादी की काय? फोटो काढतो जाशील. बरोबर नाही गेला बरोबर.
आता पाऊस आला तेव्हा तिथे थांबलेलो, आता जरा जोरातच आला पाऊस, ते झाडाखाली थांबलो. नाही बाय, कसं वाटलं तुला इकडे येऊन?
एक नंबर.
नाही खरंच इथे भारी वाटतंय, एक नंबर. आणि इकडचं हे वातावरण तर तुम्ही बघू शकता. इकडनं बघा किती भारी वाटतं धबधबा. तर हे बघा, इथे कालभैरव मंदिर म्हणून आहे, इथे मंदिराच्या बाजूलाच आहे. पाहूया कसं आहे ते. चला दर्शन घेऊया आणि जाऊया. तर चला, तर आता आपलं फिरून झालं आहे, आता जाऊया आता परतीच्या मार्गावरती. गणेश बाय, चला बाय बाय.